तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेचा आजचा भाग मला आवडलेल्या भागापैकी सर्वोत्तम होता असं म्हटलं तर त्यात वावगं ठरणार नाही. आज अर्जुन सुभेदार हा खरा अर्जुन सुभेदार वाटला मला. म्हणजे इतक्या दिवस प्रिया फुटेज खायची, आज मात्र अर्जुनने जे काय डोकं लावलंय की प्रिया, महिपत आणि व दामिनीला सुद्धा त्याने चितपट केलंय. आजचा भाग म्हणजे खरंच खूप चांगला मित्रांनो, नक्की बघा आजचा भाग. चला मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, आजच्या धमाकेदार भागाची सुरुवात होते अर्जुनच्या रूमपासून, जिथे चैतन्याने खरे टेलिकॉम कंपनीचे रिपोर्ट्स अर्जुनला आणून दिले असतात आणि सायली अर्जुनला विचारते की ह्या खोट्या रिपोर्टमध्ये आणि ह्या रिपोर्टमध्ये काय फरक आहे, म्हणजे ह्या रिपोर्टमध्ये काय लिहिलं ते सांगा. मग अर्जुन ते रिपोर्ट व्यवस्थित वाचतो आणि सांगतो की या रिपोर्टनुसार साक्षी त्या दिवशी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये नव्हती, इव्हन त्याच्या जवळपास पण नव्हती, तर ती होती डी एस के रोडवर. मग सायलीमध्ये डी एस के रोड म्हणजे आश्रमाच्या जवळचं रोड. तो म्हणतो हो, म्हणजे साक्षी जी आप, आप कोर्टात म्हणाली की ती त्या खुनाच्या दिवशी इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये होती, तर ते सगळं खोटं आहे, म्हणजे ती ॲक्च्युली होती आश्रमाच्या जवळ. मग चैतन्य म्हणतो यार तिथं तिथं लोकेशन जर आश्रमात सापडलं असतं ना तर आपलं खूपच भारी काम झालं असतं, कारण हे जे ना रिपोर्ट्स ते दामिनी हा मुद्दा नक्की उचलून धरणार. अर्जुन म्हणतो हो, हा खोटा रिपोर्ट दाखवल्यावर ते नक्कीच प्रेशराईज होतील, महिपतला खूपच टेन्शन येईल आणि मी महिपत आणि साक्षीला दोघांनाही चांगला ओळखतो. एक महिन्याचं काउंटडाऊन फक्त आपल्यासाठी नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्यामुळे साक्षी अडकतीये हे जेव्हा महिपतच्या लक्षात येईल ना त्यावेळेस महिपत आणि साक्षी नक्की काहीतरी चूक करतील. मग आता आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे, तर आपल्याला सगळ्यात आधी ते खोटे रिपोर्ट्स कोणी बनवले ते शोधून काढायचं आहे आणि ह्या पुरा पुराव्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी रिसॉर्टमध्ये जाऊन आणखीन पुरावे शोधायचे आहेत, ज्याने सिद्ध होईल की साक्षी खुनाच्या रात्री रिसॉर्टमध्ये नव्हतीच. पण तिथलं तिथलं सीसीटीव्ही फुटेज तर आहे ना आपल्याकडे, असं म्हणते सायली. ती म्हणते मला काहीच कळत नाही, हा सगळा गोंधळ काय चाललाय. अर्जुन म्हणतो त्या रिसॉर्टमध्ये गेल्यानंतर सगळं क्लिअर होईल, मग आता आपण निघूया. आपण फक्त तेरा जानेवारी नाही तर अख्खा जानेवारीचं फुटेज बघूया, साक्षीने काय गड काय काय गडबड केली आहे ना ते सगळं बघू. पण ते रिसॉर्टवाले आपल्याला सीसीटीव्ही फुटेज देतील का, दाखवतील का, असं सायली म्हणते. मग चैतन्य म्हणतो त्याकरता आपल्याला थोडी प्रोसेस करावं लागेल, पण त्यात वेळ जाईल. मग अर्जुन म्हणतो आपण एक काम करूया, आपल्यासोबत जर कोणी पोलीसवाला असेल ना तर त्यांना ते फुटेज दाखवावंच लागेल. तर चैतन्य म्हणतो चैतन्य तू इन्स्पेक्टर सावंतांना फोन कर, ते नेहमीच आपली मदत करतात, मी आणि सायली पुढे जातो रिसॉर्टमध्ये, तू इन्स्पेक्टर सावंतसोबत तिथे ये. आणि दोघे तिथून बाहेर पडतात. आणि मित्रांनो दोघे जसे म्हणजे अर्जुन सायली रूमच्या बाहेर पडतात आणि हॉलमध्ये येतात, ते बघतात की प्रिया तिथे बसली आहे. प्रिया पण त्यांच्याकडे बघते आणि दोघे हसत बाहेर निघून जातात. प्रिया म्हणते अश्विन पण हसत बाहेर गेला, हे दोघेही बाहेर चालले म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, हे दोघे नक्की काहीतरी शोधण्यासाठी बाहेर पडलेत, यांना मला फॉलो करावं लागेल. म्हणून ती लगेच गडबडीत निघायला लागते. तेवढ्यात मित्रांनो तिथे येते पूर्णाई. पूर्णाई तिला आवाज देते, तन्वी तन्वी थांब ना. मग आता तिला थांबावंच लागतं. मग पूर्णाई तिला म्हणते एक काम कर ना, माझ्यासोबत चल ना. प्रिया म्हणते काय काय कशासाठी? मग पूर्णाई म्हणते अगं माझे गुडघे गुडघे दुखतात ना, तर मला फेऱ्या मारायच्या, मला कमीत कमी वीस तरी फेऱ्या मारायच्या आहेत, म्हणजे माझ्या गुडघ्यांना थोडा आराम मिळेल. मग प्रिया म्हणते मार ना फेऱ्या तू, मी कशाला पाहिजे त्याला? ती म्हणते नाही नाही मी एकटं कशा फेरी मारू, तू पण चल माझ्यासोबत. मग प्रिया मनात विचार करते, या म्हातारीच्या स्पीडनी जर वीस फेऱ्या मारायच्या म्हटलं तर दोन तास तर निघून जातील आणि तोपर्यंत अर्जुन सायली त्यांचं काम करून वापस पण येतील, काहीतरी करावं लागेल. ती म्हणते पूर्ण एक काम कर ना, तुझं पाय गुडघे दुखतात ना, मग तू इथे बसून सोफ्यावर बसून आराम कर आणि पाय असे लांब म्हणजे तुझ्या गुडघ्यांना आराम मिळेल. मग तर पूर्ण म्हणते अगं ते सगळं मी नंतर करेल, आत्ता चालला फेऱ्या मारायला. मग तर प्रिया जाम चिडते, तू विमला सांग ना, विमला सोबत फिर ना. पूर्णा म्हणते एक काम कर, माझ्या पायाला जरा बाम तरी लावून दे. मग तर प्रिया म्हणते आत्ता पूर्ण मला खूप अर्जंट काम आहे, मी काय करते बाहेर जाऊन येते आणि मग तुला बाम लावते. पूर्णा म्हणते नको नको, नंतर खूप उशीर होऊन जाईल, आत्ताच लाव. मात्र प्रिया तिचं काही ऐकत नाही आणि लगेच बाहेर पडते. आणि मित्रांनो तिकडे किल्लेराच्या घरी सुद्धा खूप छान, म्हणजे आता ही मालिका ना खूप छान मोड चालली बघा. किल्लेर घरी होतं काय, किल्लेराच्या घरी प्रतिमा खूप सारे फुलं आणते आणि तेवढ्या सुमन येते आणि ती म्हणते वहिनी एवढी फुलं? ती म्हणते हो मी काय करते गजरे काढते, कारण खूप फुलं आहेत ना आपल्याकडे आणि मला वाटतं आपण ना काही सुभेदारांच्या घरी सह पाठवूया, सगळ्यात पहिले मी सायलीसाठी गजरा बनवते असं म्हणते ती. मग तिचे अचानक लक्षात येतं, ती म्हणते नाही नाही नाही. मग रविराज आणि सुमन तिकडे शॉक होऊन बघतात की काय असं काय झालं हिला. ती म्हणते नाही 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 मी ना हे सायली म्हणजे फुलं जे आहेत ना ते सायली झाडाचे असतात. ती म्हणते सायली झाडाचे फुलं आहेत ना, हे सायलीची फुलं जर अर्जुनपाशी नेली ना तर त्याला फार शिंका येतात, त्याला सायलींच्या फुलांची अलर्जी आहे, त्यामुळे मी हे म्हणजे गजरा तिथे पाठवू शकत नाही. मग ती जेव्हा असं बोलते ना त्यावेळेस रविराज आणि सुमन भलतेच खुश होतात. रविराज म्हणतो प्रतिमा तुला कोणी सांगितलं हे की अर्जुनला या फुलांची अलर्जी आहे म्हणून? ती म्हणते मला कोणीच सांगितलं नाही, मला फक्त आठवलं. मग दोघे जाम खुश होतात, अगं तुला इतकी जुनी गोष्ट आठवली प्रतिमा, किती चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी, म्हणजे त्या गोळ्यांचा तुझ्यावर असर होतोय आणि खूप चांगलं होतंय आपल्यासाठी, म्हणजे हळूहळू तुला सगळं आठवतंय. आणि मित्रांनो त्यावेळेस उभा असतो नागराज, तो मनात विचार करतो अरे बापरे, म्हणजे वहिनी ज्या प्रगतीनं सगळं आठवतंय ना तिची होतीये प्रगती, मात्र आमची होईल अधोगती. आणि मी त्या गोळ्या सुद्धा बदलल्या तरीसुद्धा ह्या म्हणजे जुन्या गोळ्यांचा असर तुझ्या अजून पण आहे, हे आपल्यासाठी नक्कीच घातक आहे. तो लगेच जातो महिपतकडे.
आणि मित्रांनो होतं काय, इकडे रिसॉर्टच्या बाहेर चैतन्य, अर्जुन, सायली आणि ते इन्स्पेक्टर आले असतात. अर्जुन त्या इन्स्पेक्टरचे आभार मानतो आणि इन्स्पेक्टर सुद्धा म्हणतात की तुम्ही इतकं छान काम करता, न्यायाच्या बाजून लढतात, तर आम्हीच डिपार्टमेंट तुमच्यासोबतच आहे म्हणून असं म्हणून ते चौघे आत जायला निघतात. तेवढ्या काय होतं, प्रतिमा सायलीच्या फोनवर फोन करते, कारण तिला सांगायचं असतं की मला सगळं आठवलं आहे, म्हणून सायली बाहेर थांबतात. हे सायली बाहेर थांबते रिसॉर्टच्या आणि हे सगळे आतमध्ये जातात. मग सायली आणि प्रतिमाचं बोलणं होतं. प्रतिमा तिला सांगते की मला आत्ता एक फार जुनी गोष्ट आठवली की अर्जुनला ना सायलीच्या फुलांची अलर्जी आहे आणि मला हेही माहीत कळालं की तन्वी लहानपणी अर्जुनच्या मागे त्याला चिडवत किंवा त्या मागे फिरायची, म्हणजे त्या मागे पळायची, कारण त्याला अलर्जी होती ना, म्हणून ती त्याला छळायची. आणि मित्रांनो त्यावेळेस ना सायली समोर सुद्धा असे ब्लॅक म्हणजे फ्लॅशबॅक येतात की कोणती लहान मुलगी एका मुलाच्या मागे फिरतीये वगैरे वगैरे. मग तेवढ्या प्रतिमा ते सायली ऐकतेस ना मला तू? मग सायली म्हणते हो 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 प्रतिमा, त्या खूपच छान झालं, तुम्हाला हळू सगळं आठवतंय. मग ना प्रतिमाला कळतं की सायली कुठेतरी बाहेर आहे. ती म्हणते सायली तू बहुतेक बाहेर दिसते, आपण नंतर बोलूया. मग सायली सुद्धा फोन कट करते आणि जशी ती रिसॉर्टच्या बा तिकडे वळते तर तिला काय होतं, गाडी एका गाडीच्या बाईकच्या आरशामध्ये दिसते प्रिया. प्रिया त्यांना लपून लपून बघत असते आणि सायली विचार करते ही प्रिया आमच्या मागे मागे आली आहे, चोरून बघते, याचा अर्थ नक्कीच काहीतरी गडबड आहे, म्हणून ती लगेच आतमध्ये जाते. इकडे आतमध्ये काय घडतं मित्रांनो, अर्जुन, चैतन्य आणि ते इन्स्पेक्टर आलेले असतात आणि त्या मॅनेजरकडे ते म्हणतात फुटेज दाखवा आम्हाला जानेवारी तेवीसचं दोन हजार तेवीसचं. मात्र तो मॅनेजर त्यांना सहकार्य करत नसतो. तो म्हणतो मी काय मालक नाही आहे ह्या हॉटेलचा, रिसॉर्टचा मालक पण नाही आहे आणि एवढं जुनं फुटेज मिळणार पण नाही, एवढं जुनं फुटेज आणायचं कुठून. मग मात्र इन्स्पेक्टर म्हणतात ठीक आहे, याचा अर्थ तू आम्हाला सहकार्य करत नाही ना, चल तू आमच्या पोलीस चौकीत चल आणि तुझी चौकशी करायची आम्हाला. तरी तो म्हणतो सर मी काय करू, म्हणजे माझ्या हातात काय नाही, हे सगळं रिसॉर्टच्या मालकांच्या हातामध्ये, त्यांची परवानगी घ्यायला लागेल ना आपल्याला. मग मात्र अर्जुनही चिडतो, तो म्हणतो सर एक काम करा, म्हणजे इन्स्पेक्टर म्हणतो ह्यांना एक काम करा सर, ह्या मॅनेजरला घेऊन जा, याची चौकशी करा, म्हणजे तुम्हालाही कळेल की ह्या रिसॉर्टमध्ये कुठले कुठले काळे धंदे चालतात ते. मग मात्र मॅनेजर जाम घाबरतो, तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, माफ करा माफ करा मला, मी तुम्हाला सगळं फुटेज देतो. तो लगेच जातो, हे हार्डडिस्क आणतो आणि ते सगळे फुटेज चेक करायला लागतात. आणि होतं काय मित्रांनो, अकरा जानेवारीचं फुटेज येतं ना त्यावेळेस अर्जुन चैतन्य म्हणतो थांब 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 थांब, इथं बघ ही सायली साक्षी उतरते गाडीतनं, त्या रिसॉर्टमध्ये चालली आहे. अर्जुन म्हणतो अरे वेड आहेस का, आपल्याला बघायचं तेरा जानेवारीचं फुटेज, हे अकरा जानेवारीचं आहे. मग अर्जुनला क्लिक होतं की साक्षीने काय केलंय, कोर्टात जे फुटेज सादर केलंय ते त्यांनी डेट एडिट केली, म्हणजे ते ॲक्च्युली आहे अकरा तारखेचं आणि तिने कोर्टात सादर केलं तेरा तारखेचं म्हणून. मग मात्र चैतन्य आणि अर्जुनला कळतं की साक्षीने खूपच मोठी गडबड केली आहे, की तिने ते डेट एडिट करून जुनं फुटेज म्हणजे अकरा तारखेचं फुटेज तेरा तारखेचं फुटेज घेऊन कोर्टात सादर केलं. आणि त्याच वेळेस सायली तिथे धावत पळत येते आणि ती म्हणते, अहो बाहेरनं मी प्रियाला बघितलं, ती चोरून चोरून आपल्याला बघत होती, म्हणजे ही बातमी आता महिपतपर्यंत नक्की पोहोचणार. आणि होतं पण तसं मित्रांनो. म्हणजे इकडे नागराज ना महिपतच्या घरी गेलेला असतो आणि तो त्याला सांगत असतो की हे प्रतिमेला ना मी गोळ्या बदलून पण दिल्या आणि माझी मूर्ख बायको तिला त्या गोळ्या अगदी वेळेवर देते, तरी सुद्धा वहिनीला ना एकदम जुनं आठवलंय, म्हणजे उलटाच परिणाम व्हायला बघ ना, तिला अर्जुनच्या लहानपणाचं काहीतरी आठवलंय. असं जर तिला आठवत राहील ना तर आपल्यासाठी खूपच डेंजरस आहे. मग महिपत जाम चिडतो, तो म्हणतो यार काय करू, इकडे हा अर्जुन सुभेदार माझ्या मागे हात धुवून लागलाय आणि त्या त्या तुझ्या प्रतिमा वहिनीला सगळं आठवायला लागलं, हे कि-, किती अवघड होऊन बसलं हे. आणि मित्रांनो जसं मगाशी म्हटलं की प्रियाने अर्जुन त्यांना आतमध्ये जाताना बघितलं असं रिसॉर्टमध्ये, ती लगेच महिपतला फोन लावते आणि ती म्हणते अर्जुन सायली रिसॉर्टमध्ये गेलेत. तो जाम चिडलेला असतो, तो म्हणतो मग काय करू, मी त्यांचं बिल देऊ? ती सांगते अहो अर्जुन सायली त्या इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये गेलेत. मग मात्र जाम महिपत घाबरतो, तो म्हणतो कशाला गेलेत? ती म्हणते ते मला नाही माहिती, मात्र सायलीला एक फोन आला होता, ती कोणाशी फोनवर बोलत होती पण काय बोललं ते मला कळालं नाही. महिपत जाम चिडतो, म्हणजे काही कामाची नाहीस तू, म्हणजे आज सुद्धा मला तू अर्धवट माहिती दिलीस, म्हणून तो फोन कट करतो आणि लगेच त्या रिसॉर्टच्या मालकाला फोन लावतो. तो म्हणतो ते अर्जुन सायली तिथे आलेत आणि तुम्हाला कळलं पण नाही. तो म्हणतो साहेब ते आले पण ते जेवण करतायत, ते जेवणासाठी आलेत आणि त्यांना आपल्याकडची भाजी खूप आवडली आहे. तो म्हणतो नाही नाही एक काम कर, ते जेवतानाचं व्हिडिओ शूटिंग कर मला पाठव. त्यानुसार तो मालक व्हिडिओ शूटिंग करतो आणि महिपतला पाठवतो. महिपत तो व्हिडिओ शूटिंग बघतो, म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तुला पैसे वेळेवर पोहोचतायत, यांच्या लक्षात ठेवायचं, यांनी काही गडबड केली काही चौकशी केली तर मला लगेच सांगायचं. तो मालक म्हणतो ठीक आहे ठीक आहे सर, नक्की तुम्हाला सांगेल. म्हणून तो महिपत फोन कट करतो. मग तो मालक जसा निघून जातो, चैतन्य आणि इन्स्पेक्टर अर्जुनकडे येतात आणि चैतन्य म्हणतो यार तू मालकाला कसं मॅनेज केलं? मग अर्जुन सगळं सांगतो की मगाशी मी आणि सायलीच्या केबिनमध्ये गेलो ना त्यावेळेस मी त्याला खूप झापलं, मी त्याला म्हणालो की आम्हाला यातलं काही कळत नाही का, त्या एक गुन्हेगार मुलगी आणि तिचा बाप ह्या रिसॉर्टचे सीसीटीव्ही फुटेज एडिट करतात, तारीख बदलतात आणि तुम्हाला काहीच कळत नाही. हे सगळं रिसॉर्टच्या कोऑपरेशनशिवाय शक्यच नाहीये. तुम्ही एक लक्षात ठेवा, हे प्रकरण एकदा का बाहेर आलं तर सगळ्यांना कळेल यात कोण कोण अडकलेले म्हणून, आणि मग तुमच्या रिसॉर्टला कुलूपच लावावं लागेल. मग तो माणूस घाबरतो, तो म्हणतो नाही नाही असं करू नका सर, प्लीज मला असं करू नका. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्हाला तसं नको असेल तर मला आणि पोलिसांना तुम्ही सहकार्य करायचं, म्हणजे मी बघेल की तुम्हाला कमीत कमी शिक्षा कशी होईल आणि तुझं हे रिसॉर्ट बंद पडणार नाही.
तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला सगळी मदत करायला तयार आहे. आणि त्यानुसार त्या मालकाने अर्जुनला मदत केली होती. इकडं महिपत ना घाबरून दामिनीला फोन करतो आणि दामिनी म्हणते बोला बोला शिखरे काय म्हणतात. मग शिखरे म्हणतो काय मॅडम तुम्ही एकदम थंड बसतायत आणि तिकडे तो अर्जुन सुभेदार ना त्याच्या बायकोसोबत त्या इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये गेला पण. मग ती म्हणते काय करू, तो म्हणतो तिथं म्हणजे जेवायला जेवायला गेले. ठीक आहे ना मग जेवू द्या ना त्यांना. अहो, शेवटला कसं असतं अरे शिखरे, आता तो केस हारलाय, तो प्रचंड घाबरलाय, तो थोडेफार हातपाय तर मारणारच आहे आणि त्याला कुठले पुरावे लहान मोठे पुरावे गोळा करायचे करू द्या ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका, एवढीच काही काळजी करू नका. त्यांनी काही जरी केलं ना तर केस आपल्याच बाजूला लागणार, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याला कुठे जायचं तिथे जाऊ द्या. तो आश्रमात जरी गेला त्याला काय इन्फॉर्मेशन गोळा करायची, पुरावे गोळा करायचे करू द्या, तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका. मग महिपत म्हणतो अहो त्याला आणखी पुरावे सापडले आणि त्याने कोर्टात सादर केले तर? ती म्हणते ठीक आहे तुम्हीच सगळं ठरव ठरवत आहे, ठरवा सगळंच. त्याला मी तुम्हाला काय सांगितलं, छोटे मोठे पुरावे तो गोळा करेल, सादर करेल, पण एक लक्षात ठेवा तो बिचारा अर्जुन असं काहीही पुरावा आणू शकणार नाही की ज्या त्यामुळे दामिनी केस हरेल. म्हणजे मित्रांनो किती ओव्हर कॉन्फिडन्स आहे दामिनी बघा. आणि ती फोन कट करते. हा तो महिपत म्हणतो वाह बिचारा अर्जुन हा शब्द कानाला ऐकायला खूपच छान वाटतंय, पण या दामिनी देशमुखचं काय जात आहे, ती फक्त केस हारेल. त्या अर्जुनने काही जर केलं ना तर उद्या मला आणि साक्षीला कुठे लपावं हे पण कळणार नाही. आणि मित्रांनो मग रिसॉर्टच्या बाहेर सायली आणि अर्जुनमध्ये फार भारी संभाषण होतं. तिथे अर्जुन म्हणतो की उद्या द-, कोर्टामध्ये दामिनीसाठी काय वाढून ठेवलं हे तिला कळणार पण नाही, तिला माहितीही नसेल की उद्याची कोर्टात काय हाल होणार. एवढंच नाही तर महिपत आणि साक्षी दोघांसाठी हा अख्खा महिना खडतर जाणार. आणि इथे आजचा भाग संपतोय मित्रांनो. आजच्या भागात खरंच खूप धमाल आली, म्हणजे इतके दिवस ते प्रिया अर्जुनला वरचढ ठरायची, आता मात्र बघा किती छान छान होत आहे. अर्जुनसाठी ह्याच्यात नवीन पुरावे पण सापडलेत आणि तिकडे प्रतिमाला सुद्धा छान छान गोष्टी आठवायला लागल्यात. म्हणजे आता सगळं यांच्या उलटं व्हायला लागले. म्हणजे दामिनी, महिपत, साक्षी, नागराज आणि प्रिया यांच्यासाठी हा महिना खरंच खूप खडतर आहे. बघूया पुढे काय घडतं. तुम्हाला काय वाटतं आजच्या भागात, तुम्हाला आजच्या भागात तुम्हाला काय आवडलं मित्रांनो कमेंट जरूर करा. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, मात्र बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला लगेच कळतील. भेटूया पुढच्या भागामध्ये, तो.